Akot Fail Police स्टेशनला आमच्याकडे 1 तारखेला मोटर चोरीबाबतचा गुन्हा दाखल झाला होता. तो गुन्हा दाखल केल्यानंतर आमच्या डीबीच्या टीमने प्रशांत इंगळे, गिरीश तिडके आणि हर्षल इम्रान, अनिस भाई यांनी ठिकठिकाणी जाऊन आरोपीचे फुटेज मिळतात अगर कसे, त्याप्रमाणे त्यांनी ती माहिती काढली. त्याप्रमाणे एक आरोपी आम्ही अटक केला. त्याचे नाव आहे दानिश फिरोज खान. त्याच्याकडून विचारपूस करता त्यानं आमच्या गुन्ह्यात गेलेली गाडी तसेच रामदासपेठ आणि कोतवाली पोलीस ठाण्यात एक गुन्हा असे 3 गुन्ह्यांचे कबुली देऊन 3 गाड्या आम्हाला दिलेल्या आहेत आणि त्या तीनही गाड्या आम्ही जप्त केलेल्या आहेत. पुढील तपास सुरू आहे. यात अजून आरोपी मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही.